अडचणी आहेत, अकोटचा विकासच झालेला नाही आहे.
रस्ते जर म्हटलं तर विचारूच नका तुम्ही रस्त्याच्याबद्दल.
आणि रस्त्याचा बाजाराची एवढी हालत खराब झाली की विदर्भात अकोटसारखा बाजार नसेल.
तर जे चर्चेचे दोन नावं आहेत, काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीकडून महेश गणगणे, तर आणि जे आत्ताचे आमदार आहेत तत्कालीन, तर काय वाटतं त्यांना पुन्हा एकदा संधी द्यायची का जो नवीन चेहरा आहे महेश गणगणे यांना संधी दिली पाहिजे?
महेश भाऊ गणगणेला संधी द्यायला पाहिजे, कारण ते आले तर जास्त विकास होणार.
आणि नवीन चेहऱ्याला संधी मिळायला पाहिजे आणि तो स्थानिक असायला पाहिजे, त्याचं या शहराशी नातं असलं पाहिजे, तो त्याची जन्मभूमी कर्मभूमी. कारण शेवटी पाहुणा माणूस हा बाहेरगावला जाणार आहे, ते पाहुणे काही कामाचे नाही, त्यामुळे स्थानिक उमेदवार असावा आणि त्यामुळे महेश गणगणे स्थानिक आहे.
खूप सारे रस्त्याची पोझिशन तुम्ही पाहता, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
रस्ते जर म्हटलं तर विचारूच नका तुम्ही रस्त्याच्याबद्दल.
आणि रस्त्याचा बाजाराची एवढी हालत खराब झाली की विदर्भात अकोटसारखा बाजार नसेल. अंजनगावचा बाजार पहा, परतवाड्याचा बाजार पहा, तेल्हाऱ्याचा पहा, यापेक्षा चौट्टा तरी बरं असेल. म्हणजे तिथून आम्ही बाजार नेतो, एवढे जाऊ पण शकत नाही.